प्रथम वर्ष B.Ed.मधील बाल्यावस्था आणि विकासामधील विशेष बालक आणि आव्हाने हा टॉपिक आज आपण शिकणार आहोत. तर चला सुरू करूया. आजकाल सर्वत्र आपल्याला दिसून येणारा प्रकार आणि आव्हान म्हणता येईल आपल्याला विशेष बालक आणि आव्हाने. तर बघा, जी बालके बौद्धिक, शारीरिक, मानसिक, सामाजिकदृष्ट्या सर्वच बाबतीत सामान्य बालकांपेक्षा भिन्न आहेत की ज्यांच्या विकासासाठी सामान्य विद्यालयातील कार्यक्रमांव्यतिरिक्त विशेष कार्यक्रमांची आवश्यकता असते. ज्या बालकांचे वर्तन सामान्य बालकांपेक्षा वेगळे असते अशा बालकांना विशेष बालक असं म्हटलं जातं. त्यामध्ये आपण तुम्हाला माहीत असेल की ADHD, autism आणि अजूनही खूप सारे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स त्यामध्ये येतात. तर ज्या विद्यार्थ्यांना सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी असलेला शैक्षणिक कार्यक्रम शिकत किंवा आत्मसात करताना अडचणी येतात त्यांना विशेष गरजा असणारे विद्यार्थी असे म्हणतात. इथे आपण बघूया, ज्या मुलांचे वर्तन सामान्य मुलांपेक्षा वेगळे दिसून येते त्यांना विशेष गरजा असणारी मुले असे म्हणतात. अपवादात्मक बालक सरासरी व सामान्य बालकांपेक्षा खालील बाबतीत भिन्न असते. मानसिक वैशिष्ट्य, सामाजिक भावनिक वर्तन, संवेदनक्षमता, मज्जातंतू किंवा स्नायूसंबंधी व शारीरिक वैशिष्ट्य, योग्य संप्रेषण करण्याची क्षमता, स्वतःच्या उच्चतम योग्यतेपर्यंत विकास करण्याची अशा बालकांबाबत प्रचलित शालेय कार्यक्रमात बदल करणे व विशेष शैक्षणिक सेवा यांची गरज असते. आता विशेष शिक्षणाची उद्दिष्टे त्यामध्ये आपण बघू शकतो की कोणतेही कार्य पूर्ण करण्यासाठी प्रथम त्याचे उद्दिष्टे ठरविणे आवश्यक असते. विशेष बालकांना संयुक्तरित्या समृद्ध होण्यासाठी विशेष शिक्षणाची उद्दिष्टे ठरवणे गरजेचे आहे. ते आपण एक एक करून बघूयात. विशेष बालकांच्या समस्या, गरजा व त्यांचे वर्गीकरण करणे. विशेष बालकांमध्ये शिक्षणाद्वारे सुधारणा घडवून त्यांच्या शरीर शक्तीचा जास्तीत जास्त उपयोग करण्याची योग्यता निर्माण करणे. शारीरिक मानसिक तपासणी करून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणे. मानसशास्त्रीय तत्वांच्या आधारे त्यांच्या अभिरुची, क्षमतेनुसार शिकवण्याच्या प्रवृत्तीचा विकास करणे.
विशेष बालकांना व्यावसायिक शिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणे. समाज व राष्ट्राच्या उत्पादकतेत हातभार लावण्यास सक्षम बनवणे. दुसऱ्यांवर निर्भर न राहता स्वतःच्या क्षमतेवर जीवन जगण्यास समर्थ बनविणे. ग्रामीण व शहरी भागातील सृजनशील बालकांची ओळख पटवून त्यांच्या प्रतिभांचे उन्नयन करणे. सृजनशीलतेला पोषक वातावरण निर्माण करणे. बालगुन्हेगारी प्रवृत्ती कमी करून समाज स्वास्थ्य संतुलित राखणे. स्वतंत्र शैक्षणिक साहित्यासह अध्ययन करणे. आता हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे की स्वतंत्र शैक्षणिक साहित्यासह अध्ययन करणे. शैक्षणिक साहित्य म्हणजे कुठलाही टॉपिक तुम्हाला शिकवायचा राहू द्या, त्या प्रत्येक टॉपिकमध्ये टीचर एड TLM हा यूज झालाच पाहिजे. तसं मुलांना काहीही समजणार नाही. ठीक आहे. तज्ज्ञांच्या सल्ल्याने खास विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना मदत करणे. विशेष बालकांना शिक्षणात समान संधी देणे. विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठी संशोधन करणे. विशेष बालकांचा सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक विकास करणे. तर अशा प्रकारे आपण विशेष बालक आणि आव्हाने याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन B.Ed या अभ्यासक्रमा रिलेटेड जे काही व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.